लंडनची सून इंडियात हनीमून. ते नाटक केलं.
हां, हां. लंडन.
मग त्याचे काहीतरी मी जवळजवळ ५००-६०० शो केले.
अच्छा, एवढे झाले?
हो.
हां. अच्छा, हां.
पण ते कसं होतं, नंतर मी पकडलाच ते बॉम्बे सोडून बाहेर पकडलं सगळं.
अच्छा, ग्रामीण महाराष्ट्रावर लक्ष
हां, मी बॉम्बे सोडलं का माझा शो पनवेलला लागायचा. तसं सुरू केलं मी.
मग विदर्भ, मराठवाडा वगैरे सगळं.
विदर्भ, मराठवाडा सगळं, सगळं, सगळं. म्हणजे तुला काय सांगू मी, हे दिवाळीत शो होतात ते कुठले नागपूरला.
हां, नागपूरला होतं ते. हां, बरोबर आहे. हां.
ते दिवाळी शो, दिवाळीनंतर शो होतात बघ सगळीकडे.
हां, माहिती आहे. हां.
ते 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 शो इतकं असे पकडले ते मी दरवर्षी माझे नाटक असायचं. दरवर्षी. इंडियनची सून, लंडनची सून इंडियात हनुमनी. इतकी.